लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाचलेगाव येथे विद्युत तार अंगावर पडल्याने महिला गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील पाचलेगाव परिसरात महावितरणची लोंबकळणारी विद्युत तार तुटून अंगावर पडल्याने महिला जखमी झाल्याची घटना 27 ऑगस्ट रोजी सकाळी 9च्या सुमारास घडली आहे.
तालुक्यातील पाचले गावात महावितरणच्या लोखंडी खांबाला असलेली विद्युत तार अचानक तुटून अंगावर पडल्याने महिला ज्योती गोपाळ रणखांब, वयवर्ष 32, गंभीर जखमी झाली. त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोरे, डॉक्टर शेख यांनी उपचार सुरू केले आहेत. घटनास्थळी महावितरण कर्मचारी ढवळे यांनी पाहणी केली आहे. ग्रामस्थ नागरिकांनी यापूर्वीच महावितरण प्रशासनाला लोंबकळणारी विद्युत तार दुरुस्तीसाठी अनेक वेळा मागणी केली, मात्र त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. MAHANKARYA NEWSसाठी बळीराज भराडे, जिंतूर.
गजानन ढवळे. मला सकाळी फोन आला होता प्राथमिक अंदाज समजा की बाबा तार LT तार तुटला होता म्हणे. हा, त्या तार तुटल्यामुळे का असं लेडीजच्या अंगावर पडला समजा, म्हणजे अंगावर पाणी काही आणलं, तारा खोलून अचानक तार तुटला आणि अंगावर पडला होता. मी आता नवीनच आहे त्या गावाला, मला काय माहित नाही जास्त.
शांता लिंबाजी चौरे.
काय झालं?
शेतात चालली होती सर ते. तर शेतात जाता जाताच वरतून तार पडला. तिथे जिंतूरच्या रुग्णालयामध्ये आणले, डॉक्टरने उपचार चालू केले. चांगलं करून द्यायचं सांगा. तार तार हा खाली लोंब काढते तर सगळ्या गावातच आहे सर तसं. जोडून द्या म्हणायचं, चांगले व्यवस्थित करून द्या लाईट. सांगा एकदा दुरुस्त करून द्या चांगले म्हणून.
गोपाळ कचोरणकर.
कुठं राहता?
पाचलेगाव.
काय झालं?
तार तुटला, अंगावर पडला.
कोणाच्या?
घरच्याच्या.
अच्छा.
पत्नीच्या अंगावर.
कुठं पडला ते म्हणजे नेमकं?
घराच्या समोर आमच्या.
समोर.
हा.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर काय नाही, उपचार केला डॉक्टरनं.
उपचार सुरू आहे.
हा.
अच्छा.
कधी तुटत राहते ते, मागे तुटली तेव्हा डुकर मेली.
माझं नाव लिंबाजी वामनराव चौरे.
कुठं राहता?
जामखुर्द.
हां, काय झालं तर?
काय ना, आमची बहीण सकाळी सकाळी शेतात कामाला जावलं रोजानं. ते घरासमोरून ते तारे गेलेले इथं. ते अंगावरच पडला तार अचानक तुटून. तर बार बार ते तार तार तुटतात, अंगावरच पडतात. ते मागं डुकर मेलं त्या ताराने. असं झालं. मला वाटतं ते प्रशासनाला मग कल्पना पण दिली ती, तर त्यांनी का दखलच नाही घेतलेली त्याच्यात. पण असं होऊ नये मग आम्हाला असं वाटतं बार बार. चांगलं झालं सुदैवान तिला काय झालं, हे चांगली गोष्ट.
प्रशासनाला काय सांगाल?
आता काय आर्थिक मदत द्या मला प्रशासनाला.